जरा खणखण बोलत राहा म्हणजे असं मारील नाही एक एकीला. इधर उधर केल्यावर धानाला तोडू नका खाली.
हा
चपला काढा.
जाण खाली.
खाली बघून पळा जरा, नुसतं येड्यावून लागले तर पळा इकून इकडे इकून तिकडे.
ए ती चटई आणि इकडे चटई.
बघा एक दिवस नाही सरपणा नेले तर इथे तुटून पडले तर भाजी भाकरीवर चहा सदल रानामध्ये करायची पाळी आली तुम्हाला.
आमच्या हाताचे सालपंडे निघले की लाकड मुडू मुडू.
अरे सगळ्याच्याच हातायला कसलं झालं बाबा.
आओ पप्पा,
हातच या का टक टक तिथं म्हणजे वाट्या ही ठेवता येते करता येते
कुठं टाकायचं काय?
ही डोंगर
खाली माती लागून आहे.
खाता येईना गे, लय आग होईल.
हातात
चालू का मी?
ए उचल ही, उचल ही बाटली उचल
का ग जरा.
मी चालते.
तुझे.
हा उचल माय. हा बसा आता इथं.
अरे बाबा ती त्याच्या जाऊन घे.
आता खरी मजा उद्या इथं कोप करताना येणार.
हा
उद्या कोप करताना कसं आहे बघा, आता लाकडं आणायची रवायची,
हा इकडे घ्या, काय इकडे घ्या सगळेजण जेवाय चला.
हा, लय आग होईल होय.
होती आग होत
पुन्हा बेसरम आणायची, पाचट
मी चालते.
इकडे आणा, इकडे घ्या सगळेजण उचला.
आणायची. खरी मजा
पाण्यातलं पान कणीस आणायचं ती गवत.
तुला नाही का जेवायचं?
खरी मजा तर उद्या आहे.
कोप अशी करायची माझी झंकी पंकी, असं उन्हाळ्यामध्ये असं नुसतं गार गार वाटलं पाहिजे लोक कोपीमध्ये बसले.
माय तू घरला येऊच नको रे बाबा, ह्या कुपीतच राह झोपून इथं.
हा हा ज्युनियर सांगा आणि मी इकडे सांग.
हो
पुन्हा आता जत्रा आली की पाहुणे रावळेन इकडे उगं कोंबडन बिबडन धिंगाणन मटन मासेन
हो ही मला कसलं काय म्हणतात का ह्याला, ह्याला बिस्किट पुड्याला काय
मरणाची
मारी
म्हणतात?
मारी.
मारी मारी
मारी बिस्किट पुडा आणलाय. पुन्हा
मामा इकडे राहिले की तिकडे मामीचा प्राण जातोय.
मला नाही खायची.
तिला काय झालं परान जायला?
येऊ मला नाही तिला.
लेकरू आहे आता सोन्यासारखं, तिला परान घालवायला काय झालंय बौरंगीला?
हो का, माझ्या बहिणीला खाता येई नाही म्हणून मी चारायले.
हा
हाताला लागलंय तर लगेच तिकडे तुझा भाऊ.
आग उठायली. हम्म.
काय काय आणलं खायला? एवढं काम तिथलं
खा आता.
बटाट्याची भाजी.
तिथून बस चल.
मी कुठं बसू?
बसा बसा बसा.
घुगुऱ्या घुगुऱ्या असं काय हे
उगुरे
गुगऱ्या नाही र, ती वाटाणे ही शाळेतलं आलेलं हाय.
वाटायला
हरभरा आहे हरभरा.
हरभरा आहे. मी मी शाळेतून घेऊन आले. अलीकडे त्याच्या अंकल्या बसले. ती होती एवढी मोठी जागा आहे. अंकल्या अंकल्या बघ, तुझ्या पाय कोण तोडवायला मी बघ इथं, मी इथं अशी बसते.
जानू जानू तू कशी बसती तिथं? कुमाऱ्यापाशी बस जा, आखल्याला आडवी कशी बसती?
इथं अंकले तुटत नसते, ते हाताने तुटत असते. ते मातीने जुडायचं.
एक पिशवी घे खाली खाली काही
तिथे इथं ठेव की.
बस गई.
खायला ही तवर तर ताट आहे तर की मरणाची.
इथं आम्ही ताट आपल्याला मरणाचे आहेत की.
रेशमे रेशमे गरमीला असे हात शेक बरे वाटतेत ग.
लाग होईल.
का मी सगळ्याला चारायला
असे शेक हात.
चम्मच नाही ना.
लागले हिच्या हातानं खायला येईना ह्याला एवढे फोड आले तर इतके आग उठायले.
कोप करायची उद्या, कोप नंबर एक. हा उद्या शाळेत जायचं तुम्हाला?
हा.
तुम्ही जा का शाळेमध्ये, आम्ही करतो ना कोप, आहे का ना?
काय तो आपलं बारा वाजेपासून उरकूस तुम्ही शाळेमधून येता, घरचा जाडा उरकूस तर.
उद्या तर काय शनिवार हाय हा.
अंकल्या बारा वाजता येतात का मग?
बरं
हो हो उठला की सुपार इकडं
हा
सगळी फॅमिली आणायची उद्या.
बघा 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 तिकडे बघा, ते
ज्युनियर संघासहित
बघा
पक्षी बघा.
आणायचे.
की पाखर पाखर
बघा मित्रांनो, पक्षी कसे उडायला लागले.
विदुळा किती भारी वाटतंय.
वा किती भारी. मग तिकडे बघा, इंद्रधनुष्य तिकडे बघा कसलं
बघा हे आमच्या मांजरा धरणाच्या कडेला हे आमचं शेत आणि शेतामध्ये आता हे आमचं बघा मस्त थंड वातावरणामध्ये आम्ही चहा बनवलाय.
चला चला
चहाला उकळी फुटले का नाही बघा लवकर.
कुठं आली माय?
असं डब्बा बिब्बा जेवायला आणलंय बघा.
मला सुटर जर आणला असतं तर किती बरं झालं असतं.
घरी येऊन मस्त फरसण, वाटाणे, खार, भात, चपाती, बारी बिस्किट पुढं आईला पेशल.
ना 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 फोन करायला सांगा. सगळं काय आणलंय.
ते वाटाणे घे एकदम.
नानाला फोन करून सांग मग सुटर आण म्हणा, लय थंड वाजायली.
अहो लय वरी मग
हा
तुझ्या रेशमे फोन आणून फोन करते नग मला नग बटाटा बटाटा बी खाल्ल्यावर माझं
मग फोनच कुठे
जेवायला या मित्रांनो सगळेजण.
बघा लेक घास भरवायली या हातात चुळत ते लई झालेत म्हणून
बघा सगळेजण जेवायला या बघा मित्रांनो.
ना नोकेशन लय काम करून आली बघा, फटीशन जेवा या सगळेजण.
ए गवस
कामाची बहादरी नकुश आमची
गवस
करतेत ग लेकर
मरणाचं पावडर लावून आली.
बाई काय ग,
सगळे माझ्याजवळ काम करतेत, कोणते नाहीत करायला नाही असं.
मस्करी ग.
काय कांदा फोडायचा उद्या काय असणार?
भावड्याला नाही आणलं काय की गण्या दाद्या आणि भावड्या राहिले घरी काय तरी.
गाडीवर जागाच नव्हती, कसं आणायचं
गाडीवर जागाच पडली नाही. दादा म्हणला होता मला यायचंय म्हणून, पण जागाच पडली नाही.
आईचं जर स्वेटर घेऊन या आता नाही.
नाही मला थंड वाजायली गड्या, मला मगाच
फोन लावा इकडं मामीला.
हॅलो,
माझं पण मम्मीला म्हणत होती.
वाजायली होती थंड.
आईचं येताना का नाही का स्वेटर घेऊन येतलं, लय थंडी वाजली.
माझ माझं
माझं बी.
रानामध्ये बसल्यावर तसा कांदा कापूनच ते खायचा, दातानं फोडून खायचा असते कांदा
हॅलो
हा काच दिली ना.
काचा दिर्याने.
नानापाशी माझं काकूचं जर्किंग द्या.
माझं पण
नानापाशी माझं काकूचं जानूचं जर्किंग द्या.
बाईला ऐकू बी ना कस काय म्हणा.
हम्म हा जाणार आहे.
हा ना ना लाकडं उतराय आलेत ना.
आता उद्या बेसरम कापून आणायची, आधी कोप
बर बर बर.
आमच्या हाता पाया सोलून निघले चांगले.
तयार करायची, बांधी करायची कोपीची.
अरे मा
उद्या नसते जात शाळेत, उद्या तर शनिवार तर आहे की. हा उद्या काय होत या?
आव
अहो लय लाकडं काढले मामी, बघितलं की किती सरपण काढले, विचारा काकूला.
कोण पण घेते आमच्या परिपाठ उद्या, काही गरज नाही.
ते वासरू बांधताव तिथं चौकटी पशी घाला ढीग.
हे बघा आता बघा
वासरू बांधताव का चौकटी पशी इटापाशी ढीग घाला.
मस्त पैकी चहाला आता उकळी फुटली.
नग नग नग.
अगण्या
हा सरपंच तिथं टाका.
तू खा की. चालूच नाही दुसरं. होय का? आम्ही घर आम्ही कुंकू लावणार. हो का? आई ना चहा करायला लागली म्हणून मी तिला
बर राहू दे
बरं झालं. हो हो
चारायले.
राहू दे नग.
हो हो हो.
कुणाचं हे? होय आईचं.
बर बर बर.
सरपण कसं काढलंय मामी मी
ज्यांचं नाही आईचं. का दुसरं होतं.
खा तो पी दोन घोट ती पी
जेवायला बरं का मित्रांनो, पुन्हा म्हणतात जेवायला बोलून नाही सांगा दादा.
दनादन दनादन फोडले, कोयत बी मोडलंय.
तिला दे एक घोट. मी अर्धा बी पिले नाही दोन.
जेवायला म्हणा
सगळेजण जेवायला लय मस्त जेवण आहे बरं का.
हो का जेवाय बी या मंडळीनं.
रानामध्ये जेवायचं म्हणलं ना की एकच नंबर.
आ
हो का चहा प्यायला बी या सगळेजण. कुणा कोणाला येऊ वाटतंय ती या बरं चहा प्यायला बी गारव्याचं.
हा केला केला चहा केला.
बघा ही आमची अशी जुनी पद्धत रानात राहिलं की भाकरी कालवण करून खाणं, चहा पाणी सगळं जेवढं घरी काय करताल तेवढं आमच्या रानामध्ये असतंय.
जर्किंग पाठवून द्या माझं काकूच जानूच.
आज बुरबुडा निघाला सरपण काढून म्हणून सांगू नका.
मग आता हो का कुण्यातरी कामानं बुरबुडा निघतच असतोय आणि बुरबुडा निघाल्याशिवाय कोणचं काम होत बी नाही.
नाही काम केलंय आई तुम्ही.
तुमचं आलाने कसं होईल? हम्म
आता आम्ही आई आपण गेल्या वर्षी किती मस्त कोप बनवते का.
हा
आपण एकदा पेरलं होतं, मग पेरलं होतं.
आता बी तशीच करायची.
कसले
मित्रांनो.
असं साईडला मांजरा धरण, मांजरा धरणाच्या साईडला अशी शेती, शेतीमध्ये हे असं आमचा
हो का चहा
गोंधळ.
गोंधळ, हे सगळं अनुभवायला खरंच नशीब लागतं बरं का. जर तुम्हाला खरंच कुणाला जर ही
जागरण गोंधळावानी गोंधळ आहे बघा ही जागरण गोंधळावानी.
नाही नाही, येड्याची जत्रा.
नशीब लागतं, आम्ही नशीब आलोय.
जर कुणाला सगळ्याला जर तुम्हाला हे असं जीवन अनुभवायचं असेल तर नक्कीच आमच्या घरी या. तुम्हाला हे असं सगळं अशा पद्धतीने आम्ही जीवन अनुभवायला चांगली संधी देऊ. एक आमच्या sangha Marathi manus चॅनल तर्फे, अगबाई जानवाय चॅनल तर्फे, सासू सुनाच्या चॅनल तर्फे. तुम्हाला आता माहिती आहे आमच्या समाजसेवा तर असतेच महिन्याला, दर महिन्याला.
हो का चहा केलाय आता.
आणि तुम्ही आमच्याकडे आलात तर लई मोठी गोष्ट होणार नाही. आम्ही तुमची फुल सेवा करू.
हम्म.
आईच्या हाताची बाजरीची भाकर, मस्त शेतामध्ये
घे इकडं चाळणी घे, चाळण दे, चहा चाळण.
काळ्या भाजी.
ह्याचं काय काळ्या तिखटाची ओरिजिनल मस माशाची मटणाची भाजी.
काळ्या वाटणाची भाजी फिजी मस्त करून बाजरीच्या भाकरी, ज्वारीच्या भाकरी, भात सगळ्याला उगं खाऊ घालीन आनंदानं.
पण आपलं आपलं स्पेशल काय आहे? मच्छी फ्राय.
मच्छी फ्राय, मच्छी फ्राय.
आमच्या धनेगावची खास मच्छी फ्राय बघा, हे मोठं आमचं धरण आहे, फुल मासे असते तिकडं. कधी या तुम्हाला आम्ही मासे खाऊ घालू आणि शंभर टक्के खाऊ घालू. नुसतं मी आश्वासन देत नाही, तर मी शंभर टक्के पूर्ण पण करतो मित्रांनो, लक्षात ठेवा. अरे कुठं जाम
फक्त तुम्ही या या एकदा सांगा दादाचं बघा काय नियोजन असतंय, कसं करतोय कसं नाही.
फक्त एकदाच येऊन बघा, मग पुन्हा तुम्हाला कळेल सांगा दादा ही काय चीज आहे.
नकशे तोंडात काय मुगत असलेत का?
नकोशीला भाकर खाऊ द्या की.
नाही मला बोलू काय ते समजायलाच नाही.
हा माय,
एकदा कोपीमध्ये मला तर एकदा कोपीमध्ये मला तर झोका बांधला होता.
हा ती आजाची कला.
नकोशी बोल, खाना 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 नाही तर
आता ज्युनियर संघासाठी बांधायचं आहे का मध्ये पुन्हा झोका?
आता जुनियर संघासाठी आहे आता जोका. मस्त लाकडं आणले तर उगा मोठे मोठे
आता उद्या मस्त पैकी आम्ही कोप बनणार आहे, मस्त नंबर एकची कोप बनणार आम्ही, अशी गोड कप मस्त असे थंड उन्हाळ्यामध्ये बघा भारी वातावरण एकदम नंबर एक.
घोडकोप घोडकोप. कुणाला द्यायचंय तुला? तुला ठेवू चहा?
सगळेजण बघा आमची कोप.
तुला चहा, तुला चहा.
थोडं पुन्हा घेतो आता, खाऊ दे मला,
बर धर कुमार, धर पी पी पी.
उन्हाळ्यामध्ये इकडे यायचं किती भारी वाटतंय मग बघायचं.
असतंय सवय आता कसं इथं आल्यावर मोडते मी सगळ्याची
नाही म्हणता येत नाही. रडू नको ते,
बघा अंकल असं लढवतोय
सवय मोड.
गप रडू नको रे बाबा.
तसं दादा लढ
काय आहे तर
खा खा.
लढव.
तिंबा हो तिंबा दिलं पडणू गाण्या.
उगा हा ना आता संध्याकाळी जेवणाची आशा करू नका, काय नका.
अजून मला
एकदा
अजून मला
असं धरणाच्या कडेला असलं नियोजन केल्यावर लेकर कशा गप बसतील?
जेवता संध्याकाळी जेवायलाच नाही बघा आता.
<laughs> मग
हा खातेलच की आता खाना खाना खाना.
अजून मला मामा संध्याकाळी चायनीज आणून देणार आहेत.
ती चायनीज अजून खायचं राहिलंय.
ही आमची भाची बघा, एक नंबर बहिणीची मुलगी आमची.
ही बातची आमची.
तर तिनं मस्तपैकी तिकडून आली इकडं.
एक नंबर बहिणीची, दोन नंबर मुलगी,
हा
तीन नंबर.
हा तीन नंबर.
हम्म मस्त तिनं आज उगा सरपण बिरपण काढले वगैरे, मिडी बिडी थोड्या हाताला फोड आले.
नाही खाली आणायला सांगू नका.
आणि आमचं असं ठरलं होतं की सगळं काम करू लागते मला संध्याकाळी चायनीज खाऊ घालायचं. आमच्या खेड्यापाड्यामध्ये चायनीज भेटत नाही मित्रांनो. आता काहीतरी करून आणावं लागलं, उपलब्ध करावं लागलं आता तालुक्याच्या ठिकाणी जाऊन.
चालू.
मी मामाला सरपंच तोडून दिले, आता मामा चायनीज आणून देणार.
बरं बरं बरं, खा माय चायनीज खा.
या सगळेजण खायला, सगळेजण बघा या खायला.
बघा आमच्या आईला शुगर असल्यामुळे आईला स्पेशल चहा असतंय, बिना दुधाचा चहा, पुन्हा मारी बिस्किट. कोणचं बिस्किट असते तुला आई?
काय मला येत नाही बा म्हणत आहो की तुम्ही.
मारी मारी गोल्ड.
हा मग हाय की मग आता मला येत आहे कावा नाही कावा.
माझे गोड नाही होय.
तो माझं माझं खर्च काय
खा फरसन खा, सगळं काही खा.
दीदीच्या आवडीचा बघा फरसाण आहे बघा ही. हो का, एक डबा आणलाय बघा आईनं, डबा घेतलाय, त्याच्यामध्ये प्लेटी बी आहेत आणि त्याच्यात डबे बी आहेत, सगळं काय आहे.
डबा लय भारी घातला पण वाईट.
माझं माझं हे माझं खाद्य आहे
अरे सारखं बाहेर जावं लागतंय म्हणून आठशे रुपयाचा डबा घेतलाय म्या.
आणि हे मी एवढंच खाते.
लेकरं माझे सारखे बाहेर बाहेर जाते तर मग ह्याच्यात द्या त्याच्यात द्या, बारकुल्या बारकुल्या डब्यानं द्यावं लागतंय म्हणून घेतलाय ते.
सासू ना डान्स करून दाखवा,
सासा सुना हा ना लावा नाकाला सुना.
कोणता करते ती नाव घेतल्याला.
नवा घेतलेला करून दाखवा एकदा गाणं म्हणून. आता झणझणी जर आता तळ्याच्या कडीला आता मस्त एक डान्स होऊ द्या, चहा आणि मग जेवणाला पुन्हा तुम्हाला भूक बी लागते जरा
कोणा ते गाणं येत नाही की
म्हणून घ्यायचं.
टुन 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 तसंच आहे की ते.
इकडे इकडे या पाटांमध्ये तुडवू नका.
लाव की घाल मामा.
ए बाय चप्पल ग. राहू दे.
Camera ready action.
झालं माय.
तुम्हाला म्युझिक आवडलं असलं तर नक्कीच कळवा आम्हाला बी कोणतं म्युझिक आहे ते.
तुमचं हे तुम्हाला म्युझिक न्या बरं का तिकडं, तुमच्या कार्यक्रमालाही होईल. किती भारी आहे.
अगं आई मोबाईल वर असते ग.
होय
नाही का नवीन आलं टुन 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 नाही का नवीन आलं ते म्युझिक आहे.
हो हो बर बर बर. वाज
दुसरा नवीन
ते नाही का आपण शिकलेलो ते आपल्या दोघाच आहे.
दुसरं काही अजून
कोणचं?
ते आपल्या दोघाचं
झमळंग चलंग चलंग
हा हा करा. हा
गाणंच येत नाही.
लाव का मग?
असं करून दाखवा माझ्यासारखं. असं हल्ला बारीक बारीक असं
मला जीचा हात होतच येत नाही.
हलवा शिकावं लागतंय सगळं.
ते काय असतंय बाई.
नका ते हलतच येत नाही मला येत.
बरं उड्या हाणून दाखवा जरा चांगल्या ह्याच्यामध्ये दगडामध्ये.
लागत काही
लागेल बाबा खाली आम्हाला चप्पल नाही मला एकटं पाहिजे.
गणू अण्णा कसं वाटायले?
असं मी बघा.
गणू अण्णाला उडी हाणायला लाव की, गणू अण्णा हाणतोय उडी,
भारी वाटायला
हांडा उडी.
तुला काय माहिती नाही का?
ए लाग नाही.
इकडं आहे की चांगलं लागायची मला एकाच पेकाळा खाची पुन्हा रप.
आता त्याकडा
चला आता बसायचं एकदा, खा आता सगळेजण. हा.
हम्म ओके चटणी तर.
खा आता सगळेजण.
ए हे काढ इथलं. बाई मी तर एक घास तोंडामध्ये घातला नाही.
ए खा ग. हा.
वाटत नाही घरच वाटायला.